नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं तेजस अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. मागच्या दोन पाठात दोन पार्टमध्ये आपण धडा दुसरा, इयत्ता 10वी धडा दुसरा बोलतो मराठीचा आपण अभ्यास केला होता. आता त्याचा एक पार्ट मी म्हटलं तुम्हाला मी लवकरच दुसरा तिसरा पार्ट घेऊन येणार आहे, तो आपण तिसरा पार्ट आता आपण घेऊन आलेलो आहोत. तर आज आपण बघूया तिसरा पार्ट आपण घेऊया. मागच्या सगळ्यांनी खूप मला प्रतिसाद दिलेला आहे. आपले जवळजवळ 10,000 व्ह्यूज याचे झालेले आहेत. ठीक आहे, आता आपण बघूया पार्ट तिसरा, बघूया बोलतो मराठी. ठीक आहे, आता बघूया विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपण अभ्यासूया कदर करणे. कदर करणे म्हणजे काय, तर कदर करणे हा एक वाक्यप्रचार आहे. तो कद्र या अरबी शब्दापासून काय झालेला आहे, तयार झालेला असून कदर म्हणजे काय, गुणांची पारख. आपण बोलतो की नाही, मी एवढं तुझ्यासाठी करतोय पण तुला माझी कदरच नाहीये, बरोबर की नाही. हा शब्द जो आहे हा अरबी भाषेतला आहे, जो आपल्या मराठी भाषेमध्ये या ठिकाणी आलेला आहे. दुसरा आहे बघा, दुसरा आहे अनुसया. अनुसया हे नाव मराठीमधलं आहे, आपल्याला माहिती आहे अनुसया असे नाव नसून ते नाव कसं आहे, अनसुया असं आहे. अन अधिक असुया असं तरी संधी आहे. अनसुया काय नाव आहे ते, अनसुया, अन अधिक असुया अशी संधी आहे. आता मनात असूया, असूया म्हणजे मत्सर, म्हणजे एखाद्याबद्दल आपल्या मनात असलेला राग म्हणजे ती असूया आहे. तर असूया आहे त्यातून आहे ती अनसूया हे कळल्यावरती शब्द मनात पक्का रुजतो. तसेच आपण आजारी झालो की म्हणतो जरा जर्जर, काय होतं की आजारी झालो की आपण काय होतं की मला थोडं जडजड वाटतंय. डॉक्टरला गेलो तर डॉक्टर मला जरा जरा जडजड झालेलं आहे बोलतो ना आपण, जडजड झाले बोलतो का नाही बोलत तुम्ही? आमच्याकडे बोलतात की डॉक्टर मला थोडं काय झालेलं आहे, जडजड झालेलं आहे. ठीक आहे, तर जडजड म्हणजे काय, जरा जर्जर झाले, जर्जर म्हणजे मला बरं वाटत नाहीये, असं आपण हा शब्द या ठिकाणी वापरला जातो. तर जरा जर्जर आहे हा संस्कृत मधला शब्द आहे. काय आता पादत्राणे आहे की नाही, पादत्राणे बाहेर काढावीत असा शब्द आहे. तर हा पादत्राणे हा शब्द कुठला आहे, तर तो संस्कृत मधला आहे. ठीक आहे, यात असणार काहीच नाहीये. वार्धक्याने विकल झालेला यातील ज चे उच्चार तालव्य आहे. तर जरा थोडे जर कलाभूत, जरा म्हणजे काय, मला जरा जरा मला पेन देतोस का, जरा थोडं थांबतोस का, आहे का? जरा म्हणजे जरा थोडं, जरा जरा वेळ थोडा थांब इथे असं आपण म्हणतो. जरा वेळ थांब म्हणजे थोडा वेळ थांब. आणि जरा म्हणजे काय, जर म्हणजे कलाभूत आहे. या शब्दातील ज हे उच्चार दंतमूलीय आहे. आता हे मराठी भाषेमध्ये काही उच्चार आपले बघा दंतमूलीय, ज बोलताना आपली जीभ दाताला लागते, याने दंतमूल्य असं म्हटले. काही शब्द बोलताना आपली ओठ लागतात, जसं की म मामा, मामा हा शब्द ओठ न लावता बोलून दाखवा, है की नाही. म बाबा मामा, हा बरोबर. तर हे शब्द काय काय शब्द लावताना आपल्याला च च बोलताना जीभ अशी आतमध्ये जाते, काही दंतोष्टे असतात आहे की नाही, ओष्ठही आहे, तालव्य आहेत, असे शब्द या ठिकाणी आहेत. याचा अभ्यास आपण नंतर करणार आहोत. पुढं हा म्हणजे बघा, दंतमूल्य म्हणजे काय, जे ध्वनी उच्चारताना जिभेच्या टोकाच्या वरच्या दातांना मुळांना स्पर्श होतो. बघा ज बोलून बघा तर जिभेचं टोक जे आहे तुमच्या दातांना या ठिकाणी वरती स्पर्श होतो, तेव्हा कुठे तुम्हाला ज असं तुम्हाला बोलता येत असतं. ठीक आहे, आता पुढे बघूया. भाषेमध्ये आपण असे शब्द अनेक उच्चारत असतो. कोणत्या अक्षरांचे शब्द तोडतो या साऱ्यांना महत्व आहे. सुतकताई हा शब्द जर सुतकताई असं लिहिलं तर कसं वाटेल, तसेच अक्षरशः हा शब्द लिहिताना अक्षरशः असा कोणा मुलाचे नाव करून टाकणे बरोबर आहे का? सुतकताई शब्द आहे तो सुतकताई असं नाही लिहिला तर सुतकताईच लिहावं लागणार आहे आपल्याला. तसा एक शब्द होता या ठिकाणी बघा, एक शब्द होता की मुंबईची, हा
हेच ना.
आता असं की एक शब्द आहे, बघा हा शब्द होता ऍक्च्युली असा शब्द आहे.
मुंबईची.
आता शब्द होता मुंबईची पळून आली, म्हणजे ऍक्च्युली ती मुंबईची कोण पळून आली आहे, ठीक आहे असा. तर हा शब्द असा नव्हता, एक बस स्टॉप होतं, बस स्टॉप वरती शब्द असा होता तो, त्यांना लिहायचं होतं ऍक्च्युली चिपळूण असं लिहायचं होतं, पण ते काय लिहिलं गेलं होतं, हा इथे स्पेस दिला गेला, त्यामुळे मुंबई चिपळूण आली असं त्या ठिकाणी लिहायचं होतं, पण काय होतं मध्ये स्पेस दिला गेला होता, पण मुंबईची पळून आली असा शब्द झाला त्या ठिकाणी.
मुंबईची पळून आली.
बघा तर असं होतं म्हणजे की शब्दांचे असे हे या ठिकाणी फेर होत असतात, शब्दांमध्ये अशी गंमत या ठिकाणी होत असते, पण बरोबर कुठे थांबलं पाहिजे हे देखील महत्वाचं आहे. आपण बरोबर थांबलं पाहिजे. तुला देऊ का, बरोबर. तर हे जे आहे की बघा म्हणजे शब्दांवर काय लगेच या ठिकाणी जोर वाढत जातो. तू तर खूप चांगला मुलगा आहेस, तू लय चांगला मुलगा आहेस, आहे की नाही? हा तर असे शब्द आपण या ठिकाणी बोलत असतो, म्हणजे की शब्दावर जोर दिला देखील या ठिकाणी गंमत आपली वाढत असते. आता या ठिकाणी दुसरा बघा, अक्षरशः, अक्षरशः, अक्षर आणि शहा, शहा म्हटलं तर हे काय काय नाव हे आपल्याला मॉमेडियन वाटले जाऊ शकतात किंवा शहा नाव गुजरातीमध्ये देखील असतं, पण काय काय शहा जे होते आपले शहाजहान वगैरे हे जे काय आहेत हे सगळे आपल्याला मुस्लिम नाव वाटू शकतात. तर शब्द कसा आहे अक्षरशः, तर अक्षरशः शब्दाचा अक्षरशः असं आपण लिहित नाहीयेत. पुराणातली वांगी पुराणात या म्हणीचा अर्थ शोधण्यासाठी सगळ्या पुराणांमध्ये वांग्याशी संबंधित काय गोष्ट आली आहे हा शोध म्हणजे फुकट उद्योग ठरेल. तिथे मूळ म्हण होती पुराणातली वानगी पुराणात असं होतं. काय होतं, पुराणातली वानगी पुराणात, त्याच्याऐवजी काय शब्द रूढ झाला तो पुराणातली वांगी. आपल्याकडे वांगी शोधू आपण, वांगी आहे की नाही? मग वांग्याचं भरीत बनवावं लागेल आपल्याला. कुठे बनवायचं वांग्याचं भरीत ते बघावं लागेल. ठीक आहे. वानगी म्हणजे काय तर उदाहरणं, म्हणजे वानगी झाली वांगी आणि आपण शोध राहिलो वांग्याविषयीच्या गोष्टी, आहे की नाही? काय काय शब्द होता? वानगी शब्द होता. वानगी म्हणजे उदाहरणं, पुराणातली उदाहरणं पुराणात असं म्हणायचं होतं, पण काय तयार झालं? पुराणातली वांगी पुराणात असं या ठिकाणी शब्द तयार झालेला आहे. पण खऱ्या अर्थानं वांगी शब्द आहे का? तर नाहीये, शब्द आहे वानगी. काय शब्द आहे? वानगी हा शब्द आहे. तर बघा आता शेवटच्याकडे आपण वळतोय. काही वेळा दोन शब्दरूपे सारखी असतात आणि ती चकवतात. उदाहरणार्थ राजाचं कलेवरती प्रेम होतं आणि अपघातस्थळी कडेला एका कलेवर पडले होते. आता दोन शब्द तोच आहे, शब्द काय कलेवर आहे आणि इथे पण कलेवरच आहे, पण दोन घटना मात्र वेगवेगळ्या घडलेल्या आहेत. पहिल्या घटनेमध्ये काय घडलेलं आहे तर राजा जो होता त्याचं कलेवरती, मग कला कोणती असेल तर ती कला असेल आपली संगीत कला असेल, नृत्य कला असेल, गायन कला, वादन कला असेल, त्या कलेवरती राजाचं प्रेम होतं. आणि दुसऱ्यामध्ये बघा अपघातस्थळी कडेला एका, म्हणजे ज्याचा अपघात झाला होता त्या अपघातस्थळी तो जो मुलगा होता तो एका कलेवर पडला होता. कलेवर म्हणजे काय? एका बाजूला, एक तर डाव्या कुशीवर किंवा उजव्या कुशीवरती पडणं, त्याला बोलायचं कलेवर पडणं. त्याला काय बोलायचं? कलेवर पडणं. संतोष, त्याला बोलायचं कलेवर पडणं असं त्याला बोलायचं आहे. ठीक आहे. तर आता या भाषेमध्ये मराठी आपण आपल्या भाषेवर प्रेम करायचं असेल तर भाषेतली अशी शक्तिस्थळे आपल्या जाणून घ्यायला हवीत. भाषेचा योग्य सन्मान राखायला हवा. आपल्या घरी जरी बोलली जाणारी मराठी भाषा ही आपल्या आईच्या ठिकाणी आहे. तिने आपल्या भावजीवनाला आकार दिला आहे, आपल्या भावना व्यक्त करायला आधार दिला आहे. तुम्हाला जर भाषा बोलताच नसते आली तर तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त करता आल्या असत्या का? नसते आल्या, आहे की नाही? तुम्हाला जे हवंय तुम्हाला मागता नसतं आलं. कांदा मागितल्यावर बटाटा दिला गेला असता तुम्हाला, समोसा मागितल्यावर तुम्हाला या ठिकाणी चटणी फक्त दिली गेली असती, आहे की नाही? पिझ्झा मागितल्यावर तुम्हाला या ठिकाणी फक्त तुम्हाला ते खालचं तेवढं बेस दिला गेला असता तुम्हाला, वरची भाजी टाकून नसती दिली तुम्हाला, जर तुम्हाला बोलता नसतं आलं तर. ठीक आहे. मग तुम्ही म्हणजे जे मागाल तुम्हाला ते मिळालं नसतं. दुसरी गोष्ट आता बघा, म्हणून भाषा ही काय आहे? भाषा ही आपल्या आईसारखी आहे. कारण आपण आईसोबत आपण सगळ्या भावना व्यक्त करत असतो, प्रत्येक गोष्ट आपण आईसोबत शेअर करतो. तसे आपण भाषेत जे भाषेच्या माध्यमातून आपण बोलत असतो. आता चिमण्या हे जे पक्षी आहेत यांना काय त्यांची भाषा नाही, पण त्यांची वेगळी भाषा आहे, पण ते आपल्यासारखे एवढं बोलत नाही आहेत, चिवचिव चिवचिव करत असतात. आणि आपण देखील चिवचिव वर्गामध्ये चिवचिव चिवचिव करत असतो. ठीक आहे. आपलं बोलता असून सुद्धा सांगायचं काय की आपण आपली भाषा व्यक्त करणे, आपले मत व्यक्त करण्यासाठी भाषा हे आपलं माध्यम आहे. आपली भाषा ही हवेसारखी आपल्या आत बाहेर असते, तिचे जीवनातले महत्त्वाचे स्थान कायम ठेवायला हवं. आता बघा, आता पाऊस पडत आहे. पाऊस पडणे या घटनेविषयी दोन वाक्यातून दोन प्रकारे कशी प्रतिक्रिया व्यक्त झाली बघा. एक म्हणजे पहिल्या वाक्यात पावसाने स्वतः जातीने हजेरी लावून वनमहोत्सवाला दाद दिली आहे. वनमहोत्सवाचं आयोजन केलं गेलं होतं, त्या आयोजनामध्ये पावसाने स्वतः म्हणजे त्या ठिकाणी नेमकं बरोबर पाऊस पडला, म्हणजे पावसाने हजेरी लावली म्हणजे काय? हजेरी लावली म्हणजे पाऊस नेमका पडला. दुसरं, सकाळी सकाळी पाऊस आल्यामुळे माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावरती काय झालंय? पाणी पडलेलं आहे. पाणी पडलं म्हणजे काय? माझा प्लॅन काय झाला? रद्द झाला. पाणी पडलं म्हणजे काय? रद्द होणं, नियोजन बारगळणं, रद्द होणं, बरोबर की नाही? मी चाललो होतो मॉर्निंग वॉकसाठी आणि तेवढ्यात काय आलं, माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावर पाणी पडलं, म्हणजे काय, मॉर्निंग वॉक झालेला नाहीये, मला जाता नाही आलं, असं झाले. असे अनेक वाक्य तयार करता येतील, त्यातून भाव खुलत जातात. भाषा अशी आपल्या मनातले भाव सूक्ष्मपणे सांगायला मदत करते, त्यामुळे तिचे अर्थसौंदर्य कळल्यावरच आपण लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असे कविवर्य सुरेश भटांचे शब्द उच्चारायला खऱ्या अर्थाने पात्र ठरू हे विसरून चालणार नाही. म्हणजे आपली मराठी भाषा ही सर्व भाषांची जननी असं म्हटलं गेलेलं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आम्हाला मराठी भाषा लाभली हे आमचं भाग्य आहे असं म्हणू. ठीक आहे, आजचा पाठ आपण या ठिकाणी संपवतोय. तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेलच. ठीक आहे, भेटूया पुन्हा एकदा नवीन चॅनलसोबत पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.